मित्रांनो, मैत्रिणींनो, Shakuntala Burande YouTube channel तुमचं स्वागत आहे. गव्हाच्या नका पापड बनवण्यासाठी मी नाही का चा आजचा चौथा दिवस आहे. हे नका भिजू घातले होते गहू. पाणी बदलत जायचं एक एक दिवस एक टाईम, आणि चार दिवस असेच भिजू घालून ठेवायचे, भिजत ठेवत ठेवत जायचं. त्याच्यानंतर आज चौथा दिवस पूर्ण झाला आहे. आता मी संध्याकाळ झाली आहे. आता मी हे नाही का पाण्यातून दोन तीन वेळा धुवून टाकते आणि याचं नाही का याला चांगलं दोन तीन वेळा साफ करून याला बारीक करून तुम्हाला दाखवते. हे नाही का स्वच्छ पाण्यानं तीन चार पाण्यानं चांगलं स्वच्छ धुवून टाकले आहे आणि चाळणीमध्ये काढले आहे पूर्णपैकी छान चांगले भिजले आहे. चार दिवस झाले बरोबर. संध्याकाळची वेळ आहे, असे छान भिजले आहे पूर्ण. हे बघ, आता याला नाही का मिक्सरमध्ये मी आता बारीक करते, थोडे थोडे करून. हे थोडं थोडं पाणी घालून याला नका छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं पूर्ण. पूर्ण पे बारीक झाल्यानंतर पूर्ण दाखवते. आता पूर्ण नाही का मिक्सरला बारीक करून टाकलं आहे. आता याचा नाही का असा चीक नाही का असा असा करून पूर्ण काढून टाकायचा असा. असे नसेल जमत तर इथं पण नाही का आपण नाही का करू शकतो गाळणीमध्ये. हे पण सोपी उपाय आहे. हे लवकर होते, हातानं ब लवकर नाही होऊन राहिलं. असं पण नाही का तुम्ही केलं ना तरी पण होते लवकर. मैत्रिणींनो, आता पूर्ण चीक काढून झाला आहे. आता मी ह्या गाळणीनं नका दोन वेळा गाळून टाकला आहे आणि त्यामुळे नंतर नाही का ह्या कापडानं गाळला आहे. ह्यावाला पातळ कापड आहे, चांगलं सुती कापड. ह्या कापडानं पुन्हा दोन वेळा गाळला याच्यानं. तर असं नाही असा कोंडा पूर्ण निघाला. आता हे फेकून द्यायचा कोंडा. आता हे उद्या आता रात्रभर असंच ठेवून द्यायचं, वरचं पाणी मग येते, मग आपण उद्या दाखवते मी तुम्हाला. चिकातलं पाणी काढून टाकलं इथं, एवढं पूर्ण खराब पाणी. आता हे चीक आहे, हे चीक काढून ठेवला इथं हवाला. ह्या गंजानं ना का दोन गंज इथं आहे, एक गंज मी काढून ठेवला. आता चवीपुरता मीठ टाकून राहिली. थोडासा पापड खार टाकत आहे एक चमच. आता याच्यामध्ये अशी थोडं थोडं करून अशी धार करायची. इथे पाणी नाही का तीन गंज टाकले आहे मी. ज्या गंजानं मोजून घेतलं त्या गंजानं तीन गंज पाणी टाकलं आहे. असं एका हातानं असं फिरवायचं, एका हातानं असं टाकत राहायचं, म्हणजे गुटऱ्या होत नाही. आता याला छान शिजू द्यायचं. वाटलं तर मी ना काही इकडे पाणी साईडला ठेवलं आहे. पहा मैत्रिणींनो, आता हे पूर्ण शिजून छान झालं आहे. मी ना का दोन गंज पाणी टाकलं होतं, त्याच्यामध्ये पुन्हा मी दोन गंज पाणी टाकलं आहे आणि छान शिजवून घेतलं आहे अशापैकी. पहा गुटऱ्या वगैरे काही नाही आहे, पूर्ण पूर्ण प्लेन आहे. असं घट्टच वराचं, एकदम पातळही नाही आणि एकदम घट्ट पण नाही, असं वराचं शिजवून टाकायचं छान. आता मी पुन्हा का वरती येऊन पापडं टाकून राहिली. गरम पाण्यामध्ये हा चम्मच हे करायचा, मग होत नाही. मी कपड्यावर टाकून राहिली. पहा मैत्रिणींनो, आता ह्या ना का मी आता हे पापड टाकले आहे ना, त्यातला चीक ठेवून एक प्याला त्याचे मी आता कुरड्या बनवत आहे. वाला असं छान घट्ट वरलं, छान शिजू दिलं आणि आता याच्या कुरड्या बनवून राहिली. साच्यामध्ये आता भरून टाकलं आहे. आता कुरड्या याच्या पिळते मी अशानं.
पहा आता हे पापड छान नाही आता काढून टाकले आहे मी, कपड्यावर वाळू टाकले, तुम्हाला दाखवलेच होते मी. ते कपड्यावर वाळू टाकलेले व चांगले पा किती मस्त चांगले वाढले. आता दोन तीन दिवस झाल्यानंतर अशा प्रकारे छान पापड पातळे नाही झाले, एकदम जाळे पण नाही झाले, किती पांढरे शुभ्र झाले चांगले अशा प्रकारे. आणि ह्या नाही का थोड्याशा कुरड्या पण केल्या मी इथं, अशावाल्या कुरड्या पण केल्या आहे, अशा थोडंसं उरलं होतं तर कुरड्या पण केल्या. असे पापड मी तुम्हाला तळून दाखवते मग नंतर. पहा मैत्रिणींनो, आता आता मी पापड कुरड्या तळून दाखवत आहे तुम्हाला. पहा किती मस्त फुगवून राहिले छान, दुप्पट दुप्पट फुगले आहे छान. थोडासा आपला साखर टाकल्यामुळे, एकदम नाही टाकला, थोडासा टाकला होता. किती सारे फुगत आहे छान. आता कुरड्या मी आता कुरड्या तळ तळल्या, आता पापड पण तळून दाखवते तुम्हाला. कुरड्या पापड त्या पहा कसे चर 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 करते, किती मस्त फुलले हे. हे पहा असे तळले आहे. आता तुम्हाला तळून पूर्ण दाखवते मी. आता हे पापड ना का तळून झाले आहे, पण ह्या कुरड्या पण तळल्या आहे मी. ह्या थोड्या लालसर तळल्या आणि ह्या थोड्या पांढऱ्या तळल्या, कारण ना का ह्या अशा तळल्यानं खाण्यासाठी चविष्ट लागते, म्हणून मी अशा प्रकारे तळल्या ह्यावाल्या. आणि काही नाही का अशा दोन तीन पांढऱ्या शुभ्र तळल्या आहे, कारण ह्या थोड्याशा लालसर केल्यामुळे ना का खाण्याला चव येते, त्याच्यामुळे मी कुरड्या पापड तळले आहे. हे पहा.
किती खुसखुशीत झाले, मस्त छान. कसा वाटला व्हिडिओ कुरडया पापड्याचा? कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही पण असेच बनवून खा, करून खा.